बोला.
हे बघा, शिर्डी शहर वाहतूक शाखेने आपल्याला आव्हान केलं होतं की आपण जे परमिट होल्डर आहात, जे परमिट होल्डर आहेत, ज्यांना या ठिकाणी ऑथराईज आहे, त्या सर्व रिक्षा चालक मालक यांनी यामध्ये आपली स्वतःची गणवेश धारण केला पाहिजे, बॅच धारण केला पाहिजे. त्याचप्रमाणे साई भक्तांना चांगल्या प्रकारे सुविधा देण्यासाठी आपण सर्व सर्व कागदपत्र आपले क्लिअर पाहिजे, परमिट आपलं क्लिअर पाहिजे, इन्शुरन्स क्लिअर पाहिजे, पीव्हीसी क्लिअर पाहिजे, गणवेश पाहिजे आणि बॅच बिल्ला पाहिजे. त्याचप्रमाणे जे भाडं आकारणी सरकारी मान्यताप्रमाणे आपल्याला देण्यात आलेलं आहे त्याप्रमाणे आपण आकारणी केली आहे पाहिजे. कुठल्याही साई भक्तांना त्रास होऊ नये यासाठी आपल्याला यापूर्वी पण आम्ही आव्हान केलं होतं. तर आज जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आपल्या सर्व रिक्षा चालकांनी सर्व वर्दी धारण केलेली आहे, बॅच बिल्ला धारण केलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे S D P O Shirdi Shri Shirish Vomne साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण यापूर्वी पण मिटिंग घेतलेली होती. त्या मिटिंगच्या याच्याने आपण सर्वांनी त्याला चांगल्या प्रकारे सकारात्मक प्रतिसाद दिला. तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करताना साई भक्तांना चांगल्या प्रकारे आपण सेवा केली तर आपला हा संदेश, शिर्डी या रिक्षाधारकांचा संदेश हा जगात जाईल, पूर्ण भारतात जाईल, महाराष्ट्रात जाईल की ही रिक्षा चालक आणि मालक हे चांगल्या प्रकारे सुविधा देतात आपल्याला, कुठल्या प्रकारची इथं लुटमार होत नाही, हा चांगला संदेश जाईल. आणि आपणास आपण या चांगल्या कामगिरीमुळे आपले सर्व डॉक्युमेंटचे झेरॉक्स छायांकित प्रती आम्ही आमच्याकडे संकलित केले आहेत, काही संकलित करीत आहोत. यामध्ये संकलित केलेले आम्ही त्यामध्ये तुम्हाला आम्ही शहर वाहतूक शाखा याचं एक आयडेंटिटी कार्ड आपल्याला देणार आहोत आम्ही, की आपल्याकडे आयडेंटिटी कार्ड यासाठी राहील की आमचे सर्व कागदपत्र क्लिअर आहेत आणि आम्ही ऑथराईज रिक्षा चालक आहोत, याप्रमाणे आपल्याला आयडेंटिटी कार्ड देण्यात येईल. त्याचं कामकाज चालू आहे. तर आज राहिलेले दहा वीस टक्के जे रिक्षा चालक आहेत त्यांनी पण त्यांचं कागदपत्र कंप्लीट करून आपला ड्रेस गणवेश वर्दी धारण करून आपल्या दिलेल्या जे जे स्टॉप असतील त्या स्टॉपला ज्या ज्या संख्याबळ दिलेल्या आहेत त्याप्रमाणे त्या ठिकाणी उभं राहून बाकी रिक्षा तीन रिक्षा स्टॉप असेल, तीन रिक्षा गेल्यानंतर दुसऱ्या तीन रिक्षा त्या ठिकाणी लावणे, त्यासाठी म्हणजे कुठल्या प्रकारची ट्रॅफिक जाम होणार नाही किंवा साई भक्तांना त्रास होणार नाही. महानगरपालिका सीओ, आरटीओ इन्स्पेक्टर आणि आम्ही शहर वाहतूक शाखा यांच्या याच्याने आम्ही काही स्टँड हे कमी करून काही स्टँड ज्या ठिकाणी आवश्यकता आहे ते वाढवून आणि त्याची संख्याबळ करून आपणास त्या ठिकाणी नगरपालिका बोर्ड लावून देणार आहे. त्याच ठिकाणी आपण थांबावे, त्याच्या व्यतिरिक्त इतर फिरू नये आणि त्या रिक्षा भरल्यानंतर आपण दुसऱ्या रिक्षा आणाव्यात, अशा प्रकारे आपल्याला आव्हान करण्यात येत आहे. आज आपण सर्वांनी चांगला सकारात्मक प्रतिसाद दिला. माननीय एस डी पी ओ आपले सर्वांचे आम्ही आभार मानतो की आपण सर्व चांगल्या पद्धतीने हे असं कामकाज करूया.
सांगायचं की हा ड्राफ्टिंग पॉईंट नाहीये, आगे ड्राफ्टिंग पॉईंट आहे. ज्या ठिकाणी बॅरिकेड संपले त्या ठिकाणी ड्राफ्टिंग पॉईंट आहे. तुम्ही एक नंबर गेटला उतरल्यावर प्रॉब्लेम काय होतो, ट्रॅफिक जाम होते, लोक क्रॉस करतात आणि त्या ठिकाणी मग ट्रॅफिक जाम झाल्यामुळे सर्व वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी तुमच्यावर नाराज होतात व ट्रॅफिक तुमच्यामुळे जाम झाली. तर त्यापेक्षा आपण एक काम करू ना, बॅरिकेड आपले संपले तर तिथं डाव्या हाताला घ्यायची आणि तिथं ड्रॉप करायचं आणि मग निघून जायचं पुढं. जे ऑथराईज आहेत ते, अनऑथराईज नाही. पलीकडे सोडतो ना आपण, तिथं पण एक नंबर गेटच्या समोर नाही थांबवायची.
नाही नाही, पाठीमागं किंवा पुढं.
हा, तिथं आपण एकदा एक स्टॉप बघून घेऊ, म्हणजे त्या ठिकाणी मोकळी जागा जिथं असेल तिथे तिथं आपण बघून घेऊ ना, एकदा एकदा बघून घेऊ आपण त्या ठिकाणी ड्राफ्टिंग पॉईंट आपण करू, आपण तो ड्राफ्टिंग पॉईंट ठेवू आणि पिकअप पॉईंट ठेवू, तिथं काही करा.
त्यांचे काही दर दर बी फिक्स केले आहेत का गावातले जे काही पॉईंट आहेत लोकलसाठी?
हा, यांचे यांचे दर आरटीओने फिक्स केलेले असतात, यांच्याकडे दरपत्रक आहेत सर्व, हे आपले अधिकार नाहीये.
त्या दर
फक्त यांना आपण असं आव्हान केलं होतं की आपण जे ऑथराईज परमिट होल्डर आहात यांनी गणवेश धारण करावा, बॅच बिल्ला धारण करावा. त्याचप्रमाणे आपल्या ज्या रिक्षा आहेत, ज्या ठिकाणी रिक्षा स्टँड ठरवण्यात आलेले आहेत त्या त्या ठिकाणी उभे करावे. यांचे रिक्षा स्टँड आहेत त्या ठिकाणी नगरपालिकेकडून अजून काही वाढवण्याचे आणि काही कमी करण्याचे आहेत, त्याची प्रक्रिया चालू आहे. एवढ्या आठ दहा दिवसामध्ये ती प्रक्रिया कंप्लीट होईल आणि ते ऑथराईज नगरपालिका त्या ठिकाणी बोर्ड लावेल त्या ठिकाणी.
दरपत्रकासंदर्भात जी माहिती आहे ते आरटीओ ऑफिसने दिली आहे का?
ते आरटीओ ऑफिस आरटीओ ऑफिसने त्यांना दिलेली नाही, आरटीओ ऑफिसचे अधिकार असतात, त्यांना दरपत्र दिलेले
दिली आहे का काय?
हा तो बाईट झाला.
असतात. आपले अधिकार आहे की कायदा आणि सुव्यवस्था, त्याचप्रमाणे ट्रॅफिक सुरक्षित आणि सुरळीत चालण्यासाठी तर यांना आपण यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांचं चांगल्या प्रकारचं नेचर आहे.
रिक्षा रिक्षावाल्यांनी त्यांना ते सगळ्यांना गणवेश आणि सूचना देतोय. म्हणजे ते बॅच बिल्ला धारक आहे ना, गणवेश कंपल्सरी.
त्यांचे सर्वांचे आयडेंटिटी कार्ड यासाठी तयार करतो आपण तर हे ऑथराईज आहेत आणि यांच्या याच्या व्यतिरिक्त जर काही एखादा गुन्हा घडला तर रिक्षावाला बाहेरचा येऊन त्यांनी गुन्हा केला का, तो कुठला गुन्हेगार आहेत का, त्यांनी काही खोटं नाटक केलं का, त्याच्याकडे आपल्याकडेच काही रेकॉर्ड असावं या दृष्टीने आपण त्यांची चांगल्या प्रकारे साई भक्तांना सेवा मिळावी या उद्देशाने आपण सर्वजण एकत्र चांगलं काम करूया आणि चांगलं काम करून दाखवूया.
त्याच्यानंतर ते पॉईंट ठरवून दिलेली, तिथंच ड्रॉप पॉईंट, पिकअप पॉईंट, तिथूनच पिकअप करायचं. हम्म, ते सगळ्या सूचना पोलीस स्टेशन.
आम्ही सुद्धा आपलेच आहोत आणि तुम्ही आमचे आहात. त्यामुळे कसं आहे की आम्ही जरी शहर वाहतूक शाखेचं काम करतो तर आम्ही सुद्धा एक साई भक्त म्हणून आम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे आलेलो आहे सेवा देण्यासाठी. तर आपल्या सर्वांचं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो.
साहेब, आमचं म्हणणं एकच आहे की जे गाड्या जे थकलेल्या आहे, आता ते तर लगेच करायला म्हणले पंधरा सोळा पंधरा.
लगेच होणार नाही ते. ऐका ऐका ऐका, तुम्हाला सांगतो, ज्याला वेळ लागणार त्याला तुम्ही काय करायचं, ज्यांचं थकलेलं आहे त्यांनी ते भर पूर्तता करायची आणि त्याची ती पावती वा पावती आणून दाखवायची रिसिप्ट, म्हणजे आम्ही ती त्या आमच्या रेकॉर्डला नोंद करून ठेवू. तुला पंधरा दिवस दिलेले काही फरक नाही पडत, कारण त्याला वेळ लागणार त्यामध्ये. परंतु जे पेपर्स आहेत, मेन पेपर्स आहेत ते अगोदर आले पाहिजेत आणि ज्यांना आरटीओ कडून वेळ दिलेला आहे आठ दिवसाचा, चार दिवसाचा, तेवढी वेळ तुम्हाला दिली देण्यात येईल, त्या काही विषय त्यावर. त्यानंतर मग बाकीचे पेपर चेक करू आपण याच्यामध्ये. आणि तुम्ही सर्वजण सहकार्य करा चांगल्या प्रकारे कामकाज करण्यासाठी. आपण साई भक्त या याच्याने आपण सर्व साई भक्त आहात. पोलीस प्रशासन, अहिल्यानगर पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय एस डी पी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहर वाहतूक शाखा याच्या वतीने या ठिकाणी शिर्डी परिसरात चालणारे रिक्षाधारक जे परमिट होल्डर धारक आहेत त्यांना सर्वांना, जे परमिट होल्डर धारक आहेत त्यांना नियमाप्रमाणे त्यांचा गणवेश, बॅच बिल्ला आणि त्याचप्रमाणे त्यांचे स्टँड जे ऑथराईज केलेले आहेत त्या स्टँडप्रमाणे त्यांनी रिक्षा भरावी. त्याचप्रमाणे जे परमिट होल्डर आहेत त्यांच्या सर्व कागदपत्राची छाननी ही आर टी ओ इन्स्पेक्टर आता नेहमी दररोज करीत आहोत आणि त्याप्रमाणे करून त्यांना शहर वाहतुकीच्या शाखेतर्फे एक आम्ही एक सिम्बॉल, एक आयडेंटिटी कार्ड म्हणून त्यांना आम्ही स्वतंत्र देत आहोत. याकरिता की जी गुन्हेगारी वाढते आणि जे गुन्हेगारी रिक्षा किंवा इतर वाहनातून होते, तर याकरिता हे जे रिक्षा चालक आहेत हे परवानाधारक आहेत, वाहन चालक आहेत आणि त्याचप्रमाणे हे या परिसरातले आहेत. या प्रकारचे साई भक्तांना माहिती व्हावी, साई भक्तांची कुठं लूट होऊ नये व साई भक्तांना चांगली सेवा मिळावी, कोणत्या प्रकारची या ठिकाणी यांच्याकडून लुटमार होऊन काही अनुचित प्रकार होऊ नये याकरिता सावध भूमिका म्हणून प्रत्येक रिक्षा चालक धारकांना आणि चालकांना, जे मालक आहे आणि चालक आहेत यांची प्रत्येक कागदपत्राची छाननी करून प्रत्येकाच्या छायांकित प्रत आणि त्याप्रमाणे त्यांच्या नोंदणी आहेत की नाही आरटीओनी चेक करून आपल्याकडे पेपर्स त्या त्याच्या प्रती झेरॉक्स प्रती देणार आहेत. आणि त्यांना आता यापुढे जे वर्दी, त्यांची जी खाकी वर्दी आहे, खाकी शर्ट, खाकी पॅन्ट ही त्यांनी घालणे.